तर आज आहे श्रावणाचा 17वा दिवस. आज मम्मीने बबलीने मिलं. बबली जरा लेट झाली तर लवकर गेली. लेट झाली म्हणून नक्की गेली नाही तयारी करून. तर मम्मीच आज काय मोर्चा आहे मुंबईला, तर मम्मी मुंबईला गेली. आज व्हेजमध्ये काय भाजी, तर भाजी बघतो तर कोबी आहे. आता मला कोबीची भाजी करायला गेली. आता कोबीची भाजी करायला मला कढीपत्ता पाहिजे, तर ताईची घर जाते कढीपत्ता आणायला. पण तसं झाड आहे अन्न मोठं आहे बघा. आता यो 100 जरासा आकडा आहे. येईन कढीपत्ता पाराशी पाहिजे आले. मला एक डांगला पाहिजेत. आत नाही पुरतं काय करायचं तो का पाहिजे. मी पारते पटकन थांबा. आणि कोबी, बटाटा, कांदा, लसूण हे कापून घेतले. भाजी करते मस्तपैकी. ते तेल टाकी दे नंतर. पहिला अद्रक लसूण मिरची टाकून घेतली. आता कढीपत्ता टाकू, टाकला कांदा, एक टमाटो टाकले मीडियममध्ये कापून जरा इडली. आता बटाटी ना गावठी मसाला टाकले मन मसाला आपला घरचा कुटलेला ना हळद आणि थोडंसं मीठ टेस्टनुसार. आता भाजी झालेली आहे मस्तपैकी कोबीची. आणि कोबी कापली भाजी वृक्ष झाली. आता कुठे पण टाकू थोडीशी वरी कोथिंबीर. खंड पण ठेवून दुसऱ्या बघलेले का. आयुष माझ्याजवळ ट्रिमर होतं हो आणि आता भेटलं तर त्याला नेऊन देते. आता तेही नेऊन द्यायला चाललो. तर घर आहे का काय माहिती, तिकडं पडला आहे तर बघू आता तसं देते नेऊन ये. आता मला order आले केकची. 1 किलोचा केक आहे डबल टायरमध्ये. तर आता मी करायला गेलो त्याला म्हणजे बेक करायला घेते. आता बॅटर बनविले मी, केकचं बॅटर बनविले. त्याला बेक करून घेते पहिला. तर बबली क्रीम घेऊन येते, मग क्रीम मस्तपैकी टाकून मस्त केक बनवून टाकेन. तर ते अर्धा किलो सामान ठेवलं आहे. आता 1 किलो सामान ठेव आहे. तर आता दोन किलो केक ठेवले नाही म्हणून मी बेक करीत. एक एमन आहे, एक एमन आहे. आता हे जवळजवळ तर 25 ते 30 मिनटं जाते मला बेक व्हायला. 25 मिनटं होते जवळपास. पण अभियानी केलं पाहिजे ते जरा आवाज जरा जरा नीट करा लागला तो वाट नागल हे पॅक आहे. आता मी चाललो पाणी आणायला. पाणी आणायचं आहे ना बबलीला काय सर्फ order पाहिजे तो आणायचा आहे. ते दोन्हीला काम एकत्र करतात. सर्फ पावडर आणते, पाणी आणते.
बाटली आणले भरून पाण्याशी हिला भरून आला. बाय तू की याला तू बाटली चालले शायन खावाला. ये शाय, ये टोस, ये शाय, ये व्हील.
Will.
आज आमचे व्हील कपडे देतील. कोणतं व्हील आहे काय माहिती, बैलाच्या गाडीचं व्हील नाही वाटते. हे मस्त पैकी आता टोस खावाचे. तुझं पाण्यात आला नाद नलाला पाणी आला आहे. 4 दिवस म्हणाला, 4 दिवस, 4 का 2 दिवस ना बाय. ना बबलीच मस्त आता कपडे विलेन ना मग आता पाणी आलाय.
बावीस पाणी आलं.
आता मी केक करायला घेते. आता मी मस्त हे केक आहे ते जरा ग्लेज बनवते पहिला. आता आमची मम्मी आले मुंबईला जाऊन, मोर्चा होता तिचा. मम्मी मोर्चाला काय केलं हांग तुला मी बघितलं आम्ही काही बघत तिथे आणि न्यूज चॅनलवर तुला बघितलं आम्ही आज.
काय केलं? तू नाही घेऊन. नाही नाही नाही, तेच.
आज मम्मीतून झोला भरून घाल आणले. बापा बापा बापा, काय काय लोक केली, गाठे, पोहे, खजूर, अजून काय डाल, साबण, हे अख्खा मसाला ते सेल कर आणलाय.
तू बॅग पॅक कर. बॅग पॅक कर तू. ती पिशवी खोलू नको, ती पिशवी खोलू नको.
अजून आणले. अर डेंजर वस्तू आणली मम्मीजून. बांबूचं लोणचं,
नाही तर कोणी मला सांगते.
बांबूचं लोणचं. आता जस्ट केक बनला मी. टाइम नाही केक बनवत थोडं आज गरमी जाम आहे, होत नव्हता म्हणजे जरा मेल्ट बिल्ट होत होता क्रीम झालाय जस्ट. आता बाहेर काढा का दाखवते. आता व्यवस्थित त्याला डिलिव्हरी द्यायची केकची. मस्त फालुदा केक केला आहे. 1 किलोचा आहे, खाली 0.75 किलो आहे, वरती पाव किलो आहे. दोन इक्वल आहे ते म्हणजे, पण ते बारका मोठा केला म्हणजे तो 2 टायर्समध्ये पाहिजे होता ना म्हणून. तर मी केकचा व्हिडिओ करायला विसरलो होता. तर यो फोटो टाकेला आहे. तर यो हा केक होता, त्याला पबजीचं म्हणजे स्टिकर एक्स्ट्रा होतं, मग त्याला नावून दिलं मी. सर्व झाले ना, केक दिला पण व्हिडिओ नाही काढला. मग फोटो काढेल तर फोटो दाखवते मी. order आले ना का. भाजी केली आज राजमा चावल. स्माईल
दादा.
मी व्हिडिओ काय मुद्दाम केलं ना, गेम व्हिडिओ काय मुद्दाम. हा फोन थोडा नाही की वाटते काय मग गेम चालू आहे.
नक्की आहात या गेम.
Oh my God. अरे लेफ्ट में जा, लेफ्ट में बंदा है, लेफ्ट में बंदा है. हाँ नहीं, सामने देख, सामने देख, सामने. <laughs> मार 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 मार. हाँ मार दिया. हीलिंग कर, हीलिंग कर. हाँ एनर्जी ले, एनर्जी ले, हीलिंग कर. हाँ रुक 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 रुक.
जेवून द्या.
एनर्जी ड्रिंक ले, एनर्जी ड्रिंक ले. म्हणून पाणी दे गेला. <laughs> एनर्जी ड्रिंक ले.
जेवून दे हा नीट.
बड़ा वाला हिल किट मार, बड़ा वाला हिल किट मार, बड़ा वाला हिल किट मार.
ते पण थकलं, ते कोबी तिखट बाई खाली म्हणे. माझा नीट जेवून दे.
छोटा मत खा, फटाफट खा.
डाळा.
कॅमेरा चालू होता कॅमेरा. तर आज आमचे राजमा चावल केलाय. राजमा न चावल, राजमा न साऊल, राजमा न तांदूळ. तर बघू आज माझ्या आवडती भाजी आहे राजमा. का केला बघू आज मस्तपैकी.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो subscribe करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय.